संजू शेठ कुंभार, आपण अ, राजगुरुनगरचे उपसरपंच राहिलेले आहात आणि आता सध्या राजगुरुनगरच्या नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे. निवडणुकीमध्ये सगळेच पक्ष, सगळेच उमेदवार तुम्हाला अ, मतदान देण्यासाठी आग्रह करीत आहेत. कसं राहील निवडणुकीचं वातावरण आणि तुम्हाला कसं पसंत राहील? कोण उमेदवार, कुठला पक्ष, कुठला पक्ष सत्तेत यावा असं वाटतं?
आज अ, राजगुरुनगरमध्ये निवडणुकीचं वारं वाहत आहे. यामध्ये आपल्याकडं सर्वच पक्षाचे उमेदवार प्रचार अ, करत आहेत आणि त्या माध्यमातून आज राजगुरुनगरमध्ये पाण्याची समस्या आहे, गटर ना योजनेची समस्या आहे. बराचसा निधी येऊनसुद्धा ते काम अपुरं राहिलेले आहे. ते काम पूर्ण व्हावे, लोकांना द वेळेवर पाणी मिळावे, रोजच्या रोज पाणी मिळावे, ही सर्व नागरिकांची भावना आहे. त्यात माझीसुद्धा त्याच अ, यातनं भावना आहे. तर अ, आता सत्तेतला पक्ष असल्यामुळं सत्तेतल्या पक्षाने भरपूर यापूर्वी निधी दिलेला आहे.
कुठला पक्ष?
भाजप हा त्या त्यांनी या अगोदर भरपूर निधी दिलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून अ, गावामध्ये चांगली विकासाची कामं होतील अशी एक अपेक्षा व्यक्त करतो.
हां.
आता उमेदवार आठ नंबर याच्यामध्ये अ, अश्विनी उद्धव कुंभार ह्या भाजप पक्षाकडनं आहेत. तसंच अ, निलेश घुमटकर आणि नगराध्यक्षपदासाठी अ, मांदळे हे शिवाजी मांदळे हे निवडून यावेत अशी एक गावामध्ये सर्वत्र चर्चा आहे.
शिवाजी मांदळे. सांगा.
नमस्कार, मी कावेरी महेंद्र कुंभार,
बरं, कुठल्या वार्डात राहता तुम्ही राजगुरुनगरच्या?
राजगुरुनगरच्या आठ नंबर वार्डामध्ये आहे.
बरं बरं. राजगुरुनगरची निवडणूक चालू आहे नगर परिषदेची. कसे उमेदवार अ, निवडून यावेत असं वाटतंय? गेल्या पाच वर्षामध्ये अ, नगर परिषद होती, प्रशासक होतं, मात्र काही प्रश्न प्रलंबित आहेत.
हां, अ, गेल्या पाच वर्षामध्ये जे प्रश्न निलंबित आहेत ते आता या पुढील पाच वर्षामध्ये नक्कीच मार्गी लागतील आणि त्यासाठी जे आता उमेदवार उभे आहेत त्यातल्या सगळ्याच पक्षाचे उमेदवार इच्छुक आहेत आणि उभे आहेत, पण त्यातल्या त्यात भाजपाचं आता सत्ता आहे, तर भाजपा उमेदवारामधून मी आता त्या कुटुंबातले आहे, अश्विनीताई कुंभार या आठ नंबर वॉर्डमध्ये त्या उभे आहेत.
काय वाटतं तुम्हाला? सगळ्याच पक्षाचे, तुम्हाला कुठले पक्षाचे यावेत निवडून? हं. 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 हं.
तर मला असं वाटतं की जे होतकरू जे उमेदवार आहेत ते आता सध्या तुम्ही त्यांना पसंती द्यावी.
हं.
आणि भाजप
नगर परिषदेला कोण उभं आहे माहिती आहे?
हो.
नगर प आपल्या नगराध्यक्षपदाला
हां, श- अ, माननीय शिवाजीदादा मांदळे हे अ, भाजपाकडून उभे आहेत.
ते प पहिले नगराध्यक्ष होते, परत निवडून यावेत असं वाटतं.
ते पहिले हो, पहिले नगराध्यक्ष होते. त्यांनी खूप अशी कामं लोकांची, जनतेची केलेली आहेत आणि आता त्यात अजून जी काही विलंबित राहिलेली, जे काही निलंबित कार्य राहिलेले आहेत ती पूर्ण करण्यासाठी ते सक्षम आहेत असं मला.
हां, प्रलंबित. हां, ठीक आहे, धन्यवाद. राजगुरुनगर नगर परिषदेची निवडणूक आहे. आपलं काय नाव, कुठल्या वार्डात राहता आपण?
अ, माझं नाव विशाल रामकर आहे. वॉर्ड
या ना बाहेर. विशाल रामकर.
हं.
काय बा- व्यवसाय काय करता?
व्यवसाय माझा ऑप्टिकल शॉप आहे.
हं. बरं, काय तुम्हाला राजगुरुनगरच्या नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे, तुम्ही मतदार आहेत ना इथं?
अ, हो, मतदार आहे.
काय अपेक्षा आहे तुम्हाला उमेदवारांकडून, पक्षाकडून?
मेन अपेक्षा एक तर पाण्याचा प्रश्न एक गंभीर आहे. बऱ्यापैकी लोक आहे विकतचं पाणी घेतात आहे. म्हणजे इतकं मोठी लोकवस्ती असूनसुद्धा आणि पाण्याचा <clears throat> नैसर्गिक स्रोत असूनसुद्धा लोकांना इथं पाणी विकत घ्यावं लागते, हा एक मोठा प्रश्न आहे. दुसरं पार्किंगची एक समस्या मोठी आहे. रस्ते छोटे आहेत, पण लोकांना ट्रॅफिकचा किंवा सिविक सेन्स नसल्यामुळं लोक कुठे पण कशा पण गाड्या लावतात. त्यानंतर अ, कोर्टाकडून जो अ, नवीन पुलाकडून जो कोर्टाकडून जातो रोड, ट्रॅफिक तिथं नेहमी ट्रॅफिक जाम होते, हा एक मोठा प्रश्न आहे.
ट्रॅफिक जॅम होतं नेहमी. बरोबर, बरं.
जे बाहेरगावचे लोक कोर्टात येतात ते गाड्या लावायला त्यांना जागा नसल्यामुळं.
राजगुरुनगरला रहदारी मोठी आहे, बुद्धिजीवी सगळे अ, वर्ग आहे राहणारे आणि समस्या मात्र मिटत नाहीत. समस्या मिटवणारी एक संस्था म्हणून राजगुरुनगर नगर परिषदेकडे पाहिलं जातं, मात्र ती कोण सक्षमपणे चालवू शकतं?
तसं आता सक्षम उमेदवार म्हटलं तुम्ही तर आता सगळे सक्षम आहे, पण लोकांमध्ये <clears throat> काम करण्याची इच्छाशक्ती नाही आहे किंवा ही जी काही अ, लोकप्रतिनिधी जे आता उभे आहेत त्यांना प्रश्न काय हे पण माहिती आहे, पण प्रश्न सोडवण्याची जी म्हणतो ना आपण क्षमता किंवा इच्छा किंवा इनिशिएटिव्ह हे कुणी घेताना दिसत नाही आहे.
हं. बरोबर आहे. क्षमता होतकरू माणसं पाहिजे, इच्छा पाहिजे. हं. बरोबर आहे.
नगर परिषदचे कर्मचारी पण तात्पुरते उत्तरं देऊन तेवढे वेळ मारून नेतात.
त्यासाठी लोकांनी मतदानात काय केलं पाहिजे नेमकं, तुम्हाला काय वाटतं?
त्यासाठी
योग्य पर्याय निवडला पाहिजे.
योग्य पर्याय निवडला पाहिजे पाहिजे पण आता पर्याय नक्की निवडायचा म्हणजे काय करायचं, आता कोणाला मत द्यायचं?
हां,
म्हणजे लोकांना समोर मोठा प्रश्न आहे की आता उमेदवार जरी दिला तरी तो काम करेल याची पण लोकांना गॅरंटी नाही आहे किंवा प्रश्न सुटतील याची पण लोकांना गॅरंटी नाही.
मग
पण आता म्हणतोय की बा मतदान करायचं म्हणून करायचं, म्हणजे लोक असे लोकांमध्ये पण असा उत्साह दिसत नाही आहे की बा मतदान केल्यानंतर लोकांचे प्रश्न जे काय आहेत ते सुटतील असं काही दिस वाटत नाही.
बरं बरं. हं.
म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर
नाही, पण तुमचं काय सजेशन राहील की काय निवडणुकीत लोकांनी काय निर्णय घ्यावा? समजा आता निवडणूक तर होणारच आहे, प्रतिनिधी निवडलेच जाणार आहे, तर तुम्ही नेमकं काय सांगाल की बुवा लोकांनी काय घ्यावा, निर्णय काय घ्यावा मतदान करताना?
आता मतदान आयोग सांगतं की निवडणूक अ, मध्ये मतदान करणे हा तुमचा मूलभूत हक्क आहे.
हं.
पण मूलभूत हक्क बजावताना ज्या नागरिकांच्या अपेक्षा आहेत किंवा जे नागरिकांना ज्या काही गोष्टी पाहिजे ते म्हणजे रस्ता असू द्या किंवा तुमचं पाणी, स्वच्छ पाणी असू द्या किंवा ट्रॅफिकच्या समस्या असू द्या किंवा तुमच्या कचऱ्याच्या समस्या, तर ह्या सुटताना दिसत नाही कुठल्या.
हं. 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 हं.
तर त्यामुळं लोक त्यांच्या ह्या समस्येमध्ये जास्त अडकलेली आहे सगळी लोक.
बरं. हं.
म्हणजे त्यांचे प्रश्न सोडून लोकांना पाणी, रस्ता याच्यासाठीच अ, पळावं लागते.
बरोबर.
ही सगळ्यात मोठी समस्या आहे आणि त्याच्यावरती काम होणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि राजगुरुनगरला भीमा नदीचा नैसर्गिक स्रोत पण आहे, तर त्याचा वापर म्हणजे अ, करावा ही एवढी एक आहे.
चांगल्या पद्धतीने कर करणारी माणसं आली पाहिजे.
आणि अ, चाळीसगावची योजना मंजूर झाली, पाणी चालू होणार, नवीन पाईप टाकलेत, हे फक्त लोक ऐकतात ते, पण ॲक्च्युली ते पाणी कितपत येतं आहे हे हा एक प्रश्नचिन्ह आहे.
हं. हं, हं.
म्हणजे तो पण एक मोठा प्रश्न आहे.
चालतं, धन्यवाद.